भगवान शंकराचे अत्यंत दुर्मिळ आणि उपाय. शिवपुराणात गहू आणि जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ महत्त्वाचे मानले गेले आहेत. शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनपा धनप्राप्ती होते, पितरही प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू दान केल्याने कुळाचा वाढ होतो. असे मानले जाते की गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला प्रिय आहे. भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते. आपले एखादे काम खूप दिवसापासून होत नसेल तर शिवपु शिवमहापुराणात सांगण्यात आल आलेले आहे, कोणत्याही नवमीला आवळ्याच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून हातात जो आपण लाल धागा बांधतो तो धागा घ्यावा. तुपाचा दिवा लावून आवळ्याच्या वृक्षाच्या पाच प्रदक्षिणा कराव्या. प्रदक्षिणा करून झाल्यावर त्या धाग्यात तेथेच ठेवावा. थोडासा धागा घेऊन आपली कामना करून एखाद्या फांदीला बांधावा. दुसऱ्या दिवशी दशमी तिथीला वापिस जाऊन आवळ्याच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. जो धागा आपण फांदीला बांधलेला आहे तो धागा सोडून आणावा आणि आपल्या हातात बांधावा. आपल्या कामासाठी जावे, आपल्याला सफलता प्राप्त होईल. स्कंदपुराणामध्ये आवळ्याच्या वृक्षाचे खूप महत्त्व सांगितलेले आहेत. पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारपासून हा उपाय करा. संध्याकाळी भगवान शिवाच्या मंदिरात जा, तिथल्या शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावा. <clears throat> मनातील इच्छा सांगा. एक सोमवारपासून हा उपाय अखंड एकेचाळीस सोमवार करावा. तुमची आर्थिक संकटे दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. जर महिलांनी हा उपाय करायचा झाल्यास तसेच त्यांना मासिक पाळी येत असेल तर पाच दिवसांनी हा उपाय करा. शिवपुराणात अखंड अक्षदाचा उपयोग शिवाच्या उपासनेत करावा असे सांगितले आहे. म्हणजेच तांदूळ तुटलेला नसून तो अख्ख्या अख्खा असावा. देवाच्या पूजेत अखंड तांदूळ अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते. चांगले परिणाम मिळण्यासाठी <clears throat> शिवलिंगावर कापड टाकून त्यावर तांदूळ अर्पण करावा.
असे केल्याने तुम्हाला लवकरात लवकर चांगले परिणाम मिळतात. शनिदोषात हा उपाय फायदेशीर आहे. शिवपुराणात गहू आणि जव हे भगवान शंकराच्या पूजेसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहेत. शिवलिंगावर जव मिश्रित पाणी अर्पण केल्याने धनप्राप्ती होते, पितरही प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू दान केल्याने कुळात वाढ होते. असे मानले जाते की गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला प्रिय आहेत. भगवान शंकराला पिठाचे लाडू अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख नांदते. असे मानले जाते की रात्री शिवलिंगावर शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचा अंधार दूर होतो. दररोज रात्रीच्या पूर्वार्धात शिवलिंगाजवळ दिवा लावल्याने तुमच्या घरातील अंधार दूर होतो. देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते. असे मा असे केल्याने कुबेर देवताही तुमच्यावर प्रसन्न होतात. सोमवारी संध्याकाळी एक तुपाचा दिवा तयार करा आणि त्यात एक लवंग जोडी टाका. आता महादेवाच्या कोणत्याही मंत्राने आराधना करा आणि महादेवाला आर्थिक संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय कोणत्याही सोमवारपासून आरंभ करून अकरा सोमवार नियमितपणे करावा. योग्यरित्या उपाय अंमलात आणल्यास आर्थिक संकट निश्चित दूर होईल. नंतर महादेवावर गंगाजल चढवावे आणि दिवा लावताना इतर कोणतेही शिवमंत्र येत नसलं तर केवळ ओम नमः शिवाय मंत्र उच्चारण करणे देखील प्रभावशाली ठरेल. जीवनात कितीही मोठे आव्हान असो किंवा स्पर्धा असो, भगवान शिवाची आराधना आराधना केल्याने माणसाला त्यात नक्कीच विजय मिळतो. भगवान शिव आपल्या भक्तांना प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवून देतात. भगवान शिव हे कल्याणकारी देवता आहेत आणि मानले जातात, ज्यांच्या आध्यात्मिक अभ्यासाने व्यक्तीला नशीब आणि आरोग्य मिळते. शिवाच्या साधकाला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा दुःख होत नाही. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने संतान किंवा पुत्रप्राप्तीसाठी इच्छेने भगवान शिवाची पूजा केली तर भगवान शिव तिची इच्छा लवकरच पूर्ण करतात.
भगवान शिव हा शक्तीचा समूह मानला जातो, ज्याच्या साधना पूजनाने साधकाला अपार धैर्य, शक्ती आणि ऊर्जा मिळते. शिवभक्तांचे शरीर सदैव निरोगी व तेजस्वी राहते. भगवान शिवाची साधना करणाऱ्याला कोणत्याही प्रकारचे शत्रूचे भय नसते. शिवाची आराधना केल्याने माणूस शत्रूवर विजय मिळवण्याचा यशस्वी होतो. भगवान शिवाची पूजा करताना या गोष्टी लक्षात ठेवा. गंगेच्या पाण्याने सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमच्याकडे शिव उपासनेशी संबंधित कोणतेही साहित्य नसेल तर तुम्ही शिवलिंगावर गंगाजल अर्पण करून त्याची कृपा मिळवू शकता. सोमवारी शिवाला गंगाजल अर्पण केल्याने जीवनाशी संबंधित सर्व दोष दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. जर तुम्ही कोणत्याही आजाराने ग्रस्त असाल आणि तुम्हाला भगवान शिव यांच्याकडून उत्तम आरोग्याचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर तुम्ही गंगाजलामध्ये थोडे कच्चे दूध मिसळून भगवान शिवाचा जल अभिषेक करावा. हा उपाय केल्यास तुम्हाला लवकरात लवकरच आरोग्य लाभ मिळेल. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.